नमस्कार, तुमच्या या चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. मूर्ख लोकांशी कसे वागावे भाग 1. माणसाच्या आयुष्यात अनेक प्रकारची माणसं भेटतात. काही समजूतदार असतात, काही भावनिक असतात, तर काही अतिशय हुशार असतात, तर काही अशी असतात जी वारंवार चुकीचे निर्णय घेतात, स्वतःचे नुकसान करतात आणि इतरांच्याही आयुष्यात अनावश्यक अडचणी निर्माण करतात. अशा लोकांनाच सामान्य भाषेत मूर्ख लोक असे म्हटले जाते. इथे मूर्ख म्हणजे कमी बुद्धिमत्ता असलेले नव्हे, तर विचार न करता वागणारे, स्वतःच्या चुका न मानणारे आणि इतरांना सतत त्रास देणारे लोक. अशा लोकांशी कसे वागावे हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच. कारण हे लोक ऑफिसमध्ये, नातेसंबंधात, मित्रपरिवारात, शेजारीपणात, अगदी कुटुंबातसुद्धा असू शकतात. त्यांच्यापासून पूर्णपणे दूर राहणे नेहमी शक्य नसते. त्यामुळे त्यांच्याही हुशारीने, शांतपणे आणि स्वतःचे मानसिक स्वास्थ्य टिकवून कसे वागायचे हे समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे मूर्ख लोकांना बदलण्याचा अट्टहास करणे हा स्वतःचा वेळ आणि ऊर्जा वाया घालवण्यासारखे आहे. कारण बहुतेक वेळा असे लोक स्वतःला मूर्ख समजत नाहीत. त्यांना वाटते की तेच बरोबर आहेत आणि बाकी सगळे चुकीचे आहेत. अशा लोकांशी वाद घालून, त्यांना समजावून सांगून किंवा त्यांचे मत बदलण्याचा प्रयत्न करून तुम्ही स्वतःचा रुतबा वाढवता. पहिली आणि सर्वात प्रभावी टीप म्हणजे अपेक्षा कमी ठेवा. मूर्ख लोकांकडून समजूतदार वागणूक आणि लॉजिक किंवा प्रगल्भ निर्णयाची अपेक्षा ठेवणं तर तुमचं निराश होणार. एकदा का तुम्ही ते स्वीकारले की हा माणूस कसा आहे आणि बदलणार नाही, तेव्हा त्यांच्या वागण्याचा तुम्हाला कमी त्रास होतो. अपेक्षा कमी असतील तर अपेक्षाभंगही कमी होतो. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे भावनिक प्रतिक्रिया देणे टाळा. मूर्ख लोक बहुतेक वेळा इतरांची चिडण्यासाठी, भडकवण्यासाठी किंवा लक्ष वेधण्यासाठी काहीतरी बोलतात किंवा करतात. तुम्ही रागावता, ओरडता किंवा जास्त भावनिक झालात तर त्यांचा आदेश साध्य होतो. शांत राहणं, तटस्थ प्रतिक्रिया देणं किंवा कधीकधी प्रतिक्रिया न देणं हाच त्यांच्यावर सर्वोत्तम उपाय असतो. तिसरी टीप, प्रत्येक गोष्टीत स्पष्टीकरण देण्याची गरज नसते. मूर्ख लोक सतत प्रश्न विचारतात, शंका घेतात आणि प्रत्येक गोष्टीत अडथळे निर्माण करतात. प्रत्येक वेळा त्यांना सविस्तर उत्तर देणे किंवा समजावून सांगणे आवश्यक नाही. कधीकधी ठीक आहे, मला माहिती नाही किंवा जसं आहे तसं अशी थोडक्यात उत्तरे देऊन सर्वात मर्यादित ठेवणे फायदेशीर ठरते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. असे व्हिडिओ या चॅनलवर खूप अवेलेबल आहेत, तर तुम्ही पाहू शकता. चौथी टीप, सीमा ठरवा. मूर्ख लोक बहुतेक वेळा इतरांच्या सीमांचा आदर करत नाही. ते तुमच्या वेळात, कामात आणि वैयक्तिक आयुष्यात सतत हस्तक्षेप करतात. त्यामुळे स्पष्टपणे आणि ठामपणे स्वतःच्या सीमा ठरवणे गरजेचे आहे. कार्य स्वीकार.
आहे आणि काय नाही हे एकदा स्पष्ट केले की पुढचा त्रास कमी होतो. पाचवी गोष्ट म्हणजे प्रत्येक लढाई लढू नका. काही वेळा समोरचा माणूस चुकीचा आहे हे तुम्हाला माहीत असते, पण तरीही वाद घालणे निरर्थक ठरते, कारण मूर्ख लोक तथ्य, तर्क किंवा पुरावे मान्य करत नाहीत. अशा वेळी शांतपणे मागे हटणे, विषय बदलणे किंवा त्या परिस्थितीतून दूर जाणे हे शहाणपणाचे लक्षण आहे. सहावी टीप, स्वतःच्या मनशांतीला प्राधान्य द्या. एखाद्याला योग्य धडा शिकवण्याचा नादात तुम्ही स्वतःचा मानसिक त्रास करून घेत असता तर त्याचा काहीच फायदा नाही. स्वतः शांत, स्थिर आणि समाधानी राहणे हेच खरे यश आणि मूर्ख लोकांमुळे तुमची झोप, आरोग्य आणि आनंद खराब होऊ नका. सातवी गोष्ट, निरीक्षण करा पण गुंतू नका. मूर्ख लोक कसे विचार करतात, कसे निर्णय घेतात हे पाहणे कधी शिकवणे देणारे असते, पण त्यांच्या वागण्यात भावनिक गुंतवणूक करणे टाळा. निरीक्षकाच्या भूमिकेत राहिलात तर तुम्हाला कमी त्रास होईल. आठवी टीप, स्वतःवर विश्वास ठेवा. मूर्ख लोक अनेकदा इतरांना कमी लेखतात, टोमणे मारतात किंवा आत्मविश्वास खच्ची करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या शब्दांना फारसे महत्त्व देऊ नका. तुमच्या क्षमतेवर, अनुभवावर आणि निर्णयावर विश्वास ठेवा. नववी गोष्ट, विनोदात वापर करा. काही प्रसंगी हलक्या विनोदाने किंवा उपरोधिक उत्तराने परिस्थिती हाताळता येते. मात्र हा विनोद तुमच्या नियंत्रणात असावा आणि तुमच्यावरच उलटू नये याची काळजी घ्यावी. दहावी आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे गरज असेल तर अंतर ठेवा. प्रत्येक नातं, प्रत्येक संवाद जपायलाच हवा असं नाही. जर एखादी व्यक्ती सतत नकारात्मक तणाव आणि गोंधळ निर्माण करत असेल तर त्या व्यक्तीपासून मानसिक किंवा शारीरिक अंतर ठेवणे हा संरक्षणाचाच भाग आहे. मूर्ख लोकांशी वागताना हे लक्षात ठेवा की तुम्ही त्यांना बदलू शकत नाही, पण त्यांच्या तुमच्यावर होणारा परिणाम नक्कीच कमी करू शकता. योग्य दृष्टिकोन, समय आणि स्वतःची किंमत ओळखण्याची क्षमता असेल तर अशा लोकांना त्रास हळूहळू कमी होत जातो.
भाग 1मध्ये आपण मूर्ख लोकांचा मूलभूत स्वभाव, त्यांच्याशी वागताना ठेवायचा दृष्टिकोन आणि स्वतःचे मानसिक संतुलन कसे राखावे याबद्दल समजून घेतले. आता भाग 2मध्ये आपण वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये अशा लोकांशी कसे वागावे, याचा प्रभाव कसा कमी करावा आणि दीर्घकाळासाठी स्वतःला सुरक्षित कसे ठेवावे यावर सविस्तर विचार करू. सर्वप्रथम ऑफिसमधील मूर्ख लोकांबद्दल बोलूया. ऑफिसमध्ये असे लोक हमखास असतात जे काम कमी करतात पण बोलतात जास्त, जबाबदारी टाळतात आणि श्रेय घ्यायला पुढे जातात असतात आणि छोट्या गोष्टीवर मोठा गोंधळ घालतात. अशा लोकांशी भावनिक पातळीवर भिडणे हे करिअरसाठी घातक ठरू शकते. त्यामुळे ऑफिसमध्ये नेहमी व्यावसायिक भूमिका ठेवा, कामापुरते बोला, वैयक्तिक गोष्टी शेअर करू नका आणि प्रत्येक गोष्टीचे लिखित स्वरूपात ठेवा.
ऑफिसमधील मूर्ख लोकांशी वागताना शांतपणा हा तुमचा सर्वात मोठा शस्त्र आहे. ते तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतील, चुकीचे आरोप करतील किंवा तुमचं काम कमी लेखतील. अशा वेळी रागाने उत्तर देण्याऐवजी तथ्यावर आधारित, थोडक्यात आणि ठाम उत्तर द्या. शांत माणूसच अशा लोकांना अस्वस्थ करतो. आता कुटुंबातील मूर्ख लोकांकडे वळून. कुटुंबातले मूर्ख लोक जास्त
त्रासदायक असतात, कारण त्यांच्यापासून पूर्णपणे दूर राहणं शक्य नसते. ते सतत सल्ले देतात, तुमच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह लावतात आणि भावनिक दबाव टाकतात. अशा वेळी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःची भूमिका स्पष्ट ठेवणं. प्रत्येक वेळी वाद घालण्याची गरज नसते. काही वेळा मौन हाच सर्वोत्तम उत्तर असतो. कुटुंबातील मूर्ख लोकांशी वागताना अपराधीपणाची भावना बाजूला ठेवा. ते आपलेच आहे या विचारामुळे अनेक लोक स्वतःच्या मानसिक छळ सहन करत राहतात. नातं जपणं महत्त्वाचं आहे, पण स्वतःचा आत्मसन्मान गमावून नाही. कारण गरज असेल तर भावनिक अंतर ठेवण्याचे पूर्णपणे योग्य आहे. नातेसंबंधात मूर्खपणा हा अजून एक गंभीर विषय आहे. जोडीदार, मित्र किंवा जवळची व्यक्ती जर सतत सतत अतिविचार वागणूक दाखवत असेल, तर चुकीचे निर्णय घेत असेल आणि त्यांचा परिणाम तुमच्यावर होत असेल, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे धोकादायक ठरू शकेल. अशावेळी स्पष्ट संवाद आवश्यक आहे. मात्र समोरची व्यक्ती ऐकायला तयार नसेल तर स्वतःच्या मर्यादा ओळखणे फार गरजेचे आहे. मूर्ख लोकांची एक ठळक सवय म्हणजे ते स्वतःच्या चुका कधीच मान्य करत नाही. उलट ते दोष इतरांवर ढकलतात. हे सगळं समजून घेतल्यावर तुम्ही त्यांच्याकडून माफी, सुधारणा किंवा बदलण्याची अपेक्षा ठेवणं सोडून देता. ही स्वीकृती तुम्हाला मानसिक शांतता देते. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये यामधला कोणता पॉईंट आवडला ते नक्कीच सांगा.